मी गाण्याला सुरुवात करते शिक्षक जन्म मिळालाची हि पुण्या जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली शिक्षक जन्म मिळाला आई बाबांची ही पुण्याई शिक्षक जन्म मिळाला आई बाबांची ही पुण्याई जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली आई बाबांच्या संस्कारांचे बाबांच्या संस्कारांचे शब्द पडले कानी जीवनातील संकटांवर मात केली त्यानी जीवनातील संकटांवर मात केली त्यानी शिक्षण देऊन आम्हा शिक्षण देऊन आम्मित जगण्याची दाविली जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली शाळेच्या आठवणी मजला शाळेच्या आठवणी मजला सतत येतच राहतील निरागस विद्यार्थ्यांची आठवण गय विद्यार्थींची आठवण येईल सहकारी शिक्षक हे सहकारी शिक्षक हे यारी दिने मी रातील जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली निवृत्तीचा दिस हा कसा धाव आला या क्षणी निवृत्तीचा दिस कसा आला या क्षणी जीवन सफल झाले आज माझी सेवा पूर्ण झाली जीवन सफल झाले आज माझी सेवा पूर्ण शिक्षक जन्म मिळाला काय सांगावी ही पुण्या शिक्षक जन्म मिळाला आई बाबांची पुण्या सफल हे झाले आज पूर्ण झाली धन्यवाद अभिशय असं आपण